तिन्ही क्रेनच्या मागून एकदम पुढे जाऊ द्या. हे मोबाईल, हा निळा ट्रॅक्टर तिसऱ्या रो मधला, हा पुढे खेचा. 2 नंबर विसर्जन पथक, हा तिसऱ्या रो मधला निळा ट्रॅक्टर आहे, पुढे खेचून घ्या तिन्ही ट्रॅक्टरचे म्हणून पुढे निघून जाईल तो. तिन्ही क्रेनच्या मागून एकदम पुढे जाऊ द्या. हे मोबाईल, हा निळा ट्रॅक्टर तिसऱ्या रो मधला, हा पुढे खेचा. 2 नंबर विसर्जन पथक, हा तिसऱ्या रो मधला निळा ट्रॅक्टर आहे, पुढे खेचून घ्या तिन्ही ट्रॅक्टरचे म्हणून पुढे निघून जाईल तो. तिन्ही क्रेनच्या मागून एकदम पुढे जाऊ द्या. हे मोबाईल, हा निळा ट्रॅक्टर तिसऱ्या रो मधला, हा पुढे खेचा. 2 नंबर विसर्जन पथक, हा तिसऱ्या रो मधला निळा ट्रॅक्टर आहे, पुढे खेचून घ्या तिन्ही ट्रॅक्टरचे म्हणून पुढे निघून जाईल तो.